कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली नेहमी काहीतरी स्पेशल करूया असं म्हणते. आज काय करणार आहोत? तो गेले काही दिवस मला तुम्ही अनेकांनी डीएम्स केले आहेत, पर्सनल मेसेज केलाय की सध्या सोशल मीडियावरती hydra facial, Korean facial, B B glow असे मोठे मोठे टर्म्स वापरून काही स्किन ट्रीटमेंट्स होतात, फेशियल्स होतात, ते खरंच योग्य आहेत का, उपयुक्त आहेत का, जितके दाखवतात तितके ते खरे आहेत का? हो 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 माझ्या मनात सुद्धा हे सगळे प्रश्न आहेत आणि तेच घेऊन मी निघाले आजच्या पहिल्या एपिसोडमध्ये. आज आपण अशीच एक ट्रीटमेंट खरंच योग्य आहे का, उपयुक्त आहे का आणि हो थम्सअप आहे का, खरंच ती फायदेशीर ठरतं का, हे जाणून घेणार आहोत. सो आज काय करणार आहोत, चल पाहूया. तर मी जसं म्हणाले तसं आज काहीतरी स्पेशल करणार आहोत. आज काय करणार आहोत, माझ्या स्किनला काय सूट होते, ती ट्रीटमेंट खरंच योग्य आहे का, हे सगळं जाणून घेणार आहोत. सध्या सोशल मीडियावरती जो काय हाईप आहे या सगळ्या ट्रीटमेंटचा, तो खरा आहे का खोटा आहे ते सुद्धा जाणून घेणार आहोत आणि जाणार आहोत या Glow Visions मध्ये. चल पाहूयात.
तर आम्ही पोहोचलो Glow Visions आणि Glow Visionsचा हा सेटअप खूप सुंदर होता आणि तिथे आधी सुरुवात झाली ती स्किन पाहण्यापासून. स्किन प्रत्येक स्किनसाठी एक वेगळी गरज असते आणि त्यामुळे पहिला तिथल्या ओनरनी माझी स्किन चेक केली. त्यानंतर माझ्या स्किनप्रमाणे जसं आपण म्हणालो होतो की korean facial करायचं आहे, पण कोरियन फेशियलमधले काही प्रॉडक्ट्स चेंज करायचे की नाही तसं आमचं बोलणं झालं. त्याशिवाय त्यांनी आमच्याकडनं एक फॉर्मसुद्धा फिल करून घेतला, ज्या फॉर्ममध्ये मला काही ॲलर्जी नाही आहे किंवा मी माझा कन्सेंट देते असं त्या फॉर्ममध्ये नमूद होतं, जेणेकरून जर मला काही त्याची ॲलर्जी झाली किंवा नंतर त्याचं काही रिॲक्शन झालं तर त्यासाठी मी त्याची जबाबदारी स्वीकारते, असा कन्सेंट फॉर्म मी तिथे लिहून दिला. त्यानंतर आम्ही आत गेलो आणि ह्या सगळ्या प्रोसेसला मी फार एक्सायटेड होते की नेमकं हे korean facial कसं होणार आहे किंवा काय होणार आहे आणि खरंच ते तेवढं उपयुक्त आहे का. माझी स्किन जर तुम्ही बघितली असेल तर ती फारच फार स्ट्रेस्ड आउट होती, त्यामुळे टॅनिंग होतं, थोडी ड्राय झाली होती ट्रॅव्हलिंगमुळे आणि ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स हे तर होतेच. त्यामुळे let's see, so आम्ही आतमध्ये गेलो आणि then it started. मला थोडंसं कम्फर्टेबल केल्यानंतर पहिली स्टेप सुरू झाली, ती होती क्लेन्झिंगची. माझ्या चेहऱ्यावरती आधीचा काही मेकअप होता किंवा जे काही धूळ ट्रॅव्हलिंगमुळे होती किंवा ओव्हरऑलच माझी स्किन थोडी नॉर्मल करण्यासाठी हे क्लेन्झिंग केलं गेलं. थोडासा एक बेसिक मसाज आणि पूर्ण स्किनवरती ते क्लेन्झर लावलं गेलं आणि मग ते क्लीन केलं गेलं.
यानंतर सुरू झालं स्टीमिंग. आपण जी स्टीम नॉर्मल फेशियलला सुद्धा घेतो ती इथे सुद्धा होती. ती झोपलेली असतानाच मला ती स्टीम दिली गेली. या स्टीमिंगमधून काय होतं तर पोर्स ओपन होतात, तुमची जी स्किनमधली जे काय डर्ट असेल ती सगळी निघून जाते, स्किन थोडी सॉफ्ट होते, सो that पुढे जे काय त्यांना प्रक्रिया करायची किंवा जे काय आपल्याला करायचं असतं त्याच्यासाठी स्किन थोडी सॉफ्ट होते. जे काय इम्प्युरिटीज असतील ते सगळं निघून जाणार आणि ब्लड सर्क्युलेशनसाठी आणि रिलॅक्सेशनसाठी steaming is very important. So हा स्टेप केला गेला. त्याच्यानंतर होतं एक्स्ट्रॅक्शन. ही जी आपण जनरली जे फेशियलमध्ये ती छोटीशी एक हे येते आणि त्यांनी आपण व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स काढतो किंवा काय, सो korean facial किंवा हे जरा मेडी फेशियल्स किंवा हायड्रा फेशियल्स ह्याच्यामध्ये एक्स्ट्रॅक्शन होतं. या अशा प्रकारचा जे काही उपकरण आहे ते वापरलं जातं. अनक्लॉग्ड पोर्स म्हणजे पोर्सला अनक्लॉग करण्यासाठी, ओपन करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये काही इम्प्युरिटीज असतील तर ते क्लीन करण्यासाठी. Black heads, white heads obviously ह्याच्यातून रिमूव्ह होतात आणि तुमचं जे स्किन टेक्स्चर आहे ते ह्यानी इम्प्रूव्ह होते. डेड स्किन बेसिकली त्याच्यातून एक लेअर असतो तो निघतो. सो त्याच्यासाठी हे एक्स्ट्रॅक्शन त्याच्यानंतर केलं गेलं. थोडं थोडं मला ते दुखलं because ते थोडंसं जास्त प्रेशर लावून करावं लागतं, त्यामुळे ते केलं गेलं. ही स्टेप होती हायड्रा डर्माब्रेजन असं त्याला म्हणतात. हे जे तुम्ही बघताय ती मशीन, त्याच्यातून हलकंसं पाण्याचा एक फ्लो सारखा येतो तुमच्या स्किनवरती. At the same time dermabrasion म्हणजे त्याला एक छोटे छोटे असे कण असतात किंवा असे नीडल्स असतात जेणेकरून ती वॉटर जे आहे तुमच्या स्किनमध्ये जायला पाहिजे. सो याने काय होतं, एक जेंटल एक्सफोलिएशन होतं, तुमची स्किन थोडी क्लीन होते. एक्सफोलिएशन किंवा आपण एक्सफोलिएट करतो स्किन तसं होतं, पण ते पाण्याने होतं आणि ॲट the same time एकाच वेळेला एक्सफोलिएशन होताना तुमची स्किन जी आहे ती हायड्रेटसुद्धा होते. ती जी तुमच्या स्किनमधली इम्प्युरिटीज असतात, डेड सेल्स असतात, ते सगळं पण निघत असतं, एक्सफोलिएशन होत असतं. ॲट the same time तुमची स्किन हायड्रेट होत असते, त्याला जे वॉटर आहे आणि याच्यामुळे ते आतल्या म्हणजे ते जास्त पेनिट्रेट होतं, ते वॉटर हायड्रेशन जास्त पेनिट्रेट होतं तुमच्या स्किनमध्ये, त्यामुळे हे वापरलं जातं. सो हा स्टेप हायड्रा डर्माब्रेजन्सचा आमचा पार पडला. पुढे आलं फेस मास्क. आपण जसं नॉर्मल फेशियलमध्ये लावतो तसंच आहे, पण याला एक ट्विस्ट होता.
हा फेस मास्क, हे जे फेस मास्क आहे ते टॅनिंग ऑब्व्हियसली रेड्यूस करतं, पोर्स टायटन करतं आणि स्किन टोन ब्रायटन करतं. त्यामुळे हे फेस मास्क लावलं तर गेलं, पण त्याच्यानंतर त्या फेस मास्कला अति म्हणजे ते जास्त प्रमाणात किंवा ते बेटर वेने तुमच्या स्किनला यूज व्हावं किंवा ते बेटर वेने पोहोचावं किंवा त्याचं ऑप्टिमम यूज, सगळ्यात जास्त यूज व्हावा म्हणून L E D light therapy त्याच्यानंतर फॉलो केली जाते. सो याने काय होतं, हा स्किन मास्क हे बघा, तर माझ्या डोळ्याला सुद्धा त्यांनी ते लावलं सो that ते एल ई डी माझ्या डोळ्यांना काही प्रॉब्लेम नाही करणार. स्किन मास्क लावला गेला आणि एक टेन मिनिट्सचे दोन सेशन्स या एल ई डीचे झाले, ज्याच्यामध्ये तुमच्या ॲक्नेचे जे बॅक्टेरिया असतात ते डिस्ट्रॉय होतात, ते कमी होतात ह्या एल ई डी लाईट थेरपीमुळे. त्यानंतर रेडनेस स्किनवरती असते, इरिटेशन जे असतं, कारण की आपण ते डर्माब्रेजन केलेलं असतं त्याच्यामुळे सुद्धा ते कमी होतं. मेलेनिन प्रोडक्शन होतं, मेलेनिन जे आपल्या स्किनसाठी गरजेचं असतं त्याचं प्रोडक्शन होतं. कॉम्प्लेक्शन इवन करण्यामध्ये म्हणजे कॉम्प्लेक्शनचा टोन सगळा एकसारखा करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. त्यानंतर जी त्यांची आधी आपण जी मशीन वापरली होती तशीच अजून एक मशीन होती ज्याच्यातून मॉइश्चरायझर स्किनमध्ये इन्फ्यूज केलं जातं, ते स्किनमध्ये टाकलं गेलं. सो त्याचं जास्त प्रमाणात त्या आतल्या लेअरपर्यंत पोचावं म्हणून हे वापरलं जातं. त्याचं थोडासा मसाज केला गेला. त्यानंतर जेल लावलं गेलं, जेलचा मसाज झाला. मग ॲम्प्युल्स किंवा त्यांचं जे सीरम असतं, जे कोरियन सीरम असतं ज्याच्यासाठी कोरियन फेशियल्स फार फेमस आहे किंवा कोरियन जो काही त्यांची स्किन ट्रीटमेंट आहे ती फार फेमस आहे, ते वापरलं गेलं आणि त्याचा एक मसाज झाला, हलकासा मसाज झाला. एक लक्षात ठेवलं पाहिजे की कोरियन फेशियल्स किंवा हे जे मेडी फेशियल्स किंवा हे हाय एंड फेशियल्स असतात ना, त्याच्यामध्ये कुठेही आपले जे रेग्युलर फेशियल्स असतात तसा फार मसाज होत नाही. तुमची स्किन ही फार फार त्याच्यावरती मसाज केला जात नाही, पण हे सगळे वेगवेगळे उपकरणं वापरली जातात. सो हे फार वेगळं ठरतं त्याच्यापेक्षा. हे सगळे वेगवेगळे इन्फ्यूज झाल्यानंतर स्किनमध्ये म्हणजे मॉइश्चरायझर असेल, जेल असेल किंवा त्यांचं सीरम असेल, त्याच्यानंतर आलं ऑक्सी ही एक स्टेप आली आणि बघा हे एक वेगळी मशीन त्याच्यासाठी वापरली गेली. याच्यामध्ये स्किनची जी अगेन काही केल्यानंतर त्याला एक वेगळा ऑक्सिजनचा जो मारा असतो तो या मशीनने दिला. ऑक्सिजन तुमच्या स्किनला मिळायला पाहिजे, हायड्रेट व्हायला पाहिजे, म्हणून ते सीबम जे असेल जर स्किनवरती अजूनही जर इतकं सगळं केल्यावरती असेल तर हा ऑक्सिजनचा मारा ते हेल्प करतं. ऑक्सिजनने बॅक्टेरियाज किल होतात, त्यामुळे ऑक्सिजन तुमच्या स्किनला या मशीनमधून दिलं जातं.
आणि मग होता फायनल स्टेप, तो म्हणजे हा मोल्ड मास्क. आणि ह्याचे तुम्ही बरेच व्हिडिओज सोशल मीडियावरती ऑनलाईन बघितले असतील. आणि हा मोल्ड मास्क बघून मी जरा क्लॉस्ट्रोफोबिक, म्हणजे मला जरासं असं भीती वाटली की श्वास अडकेल, गुदमरेल किंवा काय, म्हणून मी मी रिक्वेस्ट केली की माझे फक्त माझे नाक तर उघडं असतं पण माझे ओठसुद्धा उघडे ठेवा जेणेकरून मी ब्रीथ करू शकेन. त्यामुळे माझ्या होटांवरती तो मोल्ड मास्क लावला गेला नाही आहे जर तुम्ही बघितलं तर. अदरवाईज तो होटांवर सुद्धा लावला जातो, डोळ्यांवर सुद्धा, फक्त नाकाचे जे तुमचे नॉस्ट्रिल्स आहेत, तुमचे ज्या नाकपुड्या आहेत त्या उघड्या राहतात, बाकी अख्ख्या. पण मला हवं होतं की माझ्या होटांवरती ते नाही पाहिजे because मला थोडा श्वास घ्यायचा होता, म्हणून मी ते रिक्वेस्ट केले. त्यामुळे हा मोल्ड मास्क लावला गेला. याने काय होतं तर ऑब्व्हियसली तुमची स्किन काम होते. अगेन तो जे सगळं केल्यानंतर एक प्युरिटी किंवा जे काही एक फायनल स्टेप असतो तो हा मोल्ड मास्क करतो. सॉफ्ट आणि स्मूथ स्किनसाठी तो मोल्ड मास्क आहे असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं. सो तो सुद्धा एक ड्राय होईपर्यंत एक टेन मिनिट्सपर्यंत ठेवला गेला आणि त्याच्यानंतर तो मोल्ड मास्क निघाला आणि your I am माझी स्किन क्लीन केली गेली. जो मोल्ड मास्क जे काही थोडंफार राहिलं होतं ते स्किन क्लीन केली गेली. अँड फायनली कोरियन फेशियलचे हे सगळे स्टेप्स झाले होते आणि I was relaxed.
तर मला तरी माझ्या चेहऱ्यात चेंज दिसतोय. I don't know तुम्हाला किती दिसतोय, कॅमेरावर किती दिसतोय. सो आपण आज काय केलं तर आपण कोरियन facial ट्राय केलं आणि ते किती उपयुक्त आहे, फायदेशीर आहे की नाही हे मी सांगणार होते. सो मी तरी कन्व्हिन्स्ड आहे की ते खूप छान झालेलं आहे. मला तरी आत्ता तरी माझ्या फेसमध्ये ग्लो दिसतोय आणि तो वाढत जाणार आहे, तो चांगला असणार आहे असं मला कळलेलं आहे. So yes, thumbs up for Korean facial. त्यात काय काय होतं हे सगळं मी तुम्हाला डिस्कस करून सांगितलं की हे काय काय कसं कसं झालं होतं. सो आपण आलो होतो ग्लो विजन्स मध्ये, त्याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला खाली कॅप्शन मध्ये देणार आहे, कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. तिथे thirty to forty percent off आहेत त्यांच्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट्समध्ये. सो पटापट त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि ट्रीटमेंट्स मिळवा. बाकी सगळे डिटेल्स मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ सोबत पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटेच.